नमस्कार मित्रांनो, UDISE प्लसमधील स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थ्यांचं नाव आधार कार्डशी अपडेट करताना विद्यार्थ्यांचं नाव आधार कार्डच्या नावाशी जरीही विसंगत असला तरीही विद्यार्थ्यांचा आधार कार्ड अपडेट होत नाही. त्याकरिता आपल्याला विद्यार्थ्यांचं नाव आधार कार्डप्रमाणे आपल्या UDISE प्लसमध्ये अपडेट करावे लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ही संपूर्ण प्रक्रिया आपल्या मोबाईलवरून कशा प्रकारे करावी. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र नेपाल वालदे. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या क्रोम या ब्राउझरवर जाऊया आणि सर्च यामध्ये SDMS UDISE हा सर्च करूया. आपल्यासमोर एक या प्रकारचा इंटरफेस येणार आहे. यामधील UDISE plus student module आपण याच्यावर टच करून घेऊया. त्याच्यानंतर आपल्यासमोर UDISE प्लसचा SDMSचा होम पेज येणार आहे. Select state for log in याच्यावर टच करून घेऊया आणि आपला स्टेट महाराष्ट्र हा सिलेक्ट करूया आणि गो या बटनावर टच करूया. त्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचा लॉग इन पेज येत आहे. यामध्ये आपल्याला आपल्या शाळेचा UDISE code आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर काळजीपूर्वक आपल्याला कॅप्चा कोडसुद्धा टाकावा लागणार आहे. मित्रांनो, आपला लॉग इन झालेला आहे. आपण आपल्या शाळेचा UDISE प्लसच्या होमपेजवर आलेला आहोत. यामध्ये करंट अकॅडमिक इयर 2025-26 हा दिसत आहे. आपण त्याच्यावर टच करून घेऊया. स्कूल इन्फॉर्मेशन दिलेली आहे, क्लोज करून घेऊया. तर यामध्ये आपल्या शाळेची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आपण आधार कॅप्चर स्टेटस यामध्ये बघून घेऊ. यामध्ये आपल्याला दिसेल की आपल्या शाळेचे विद्यार्थ्यांचे आधार अपडेट झालेले नाहीत. यापैकी 3 विद्यार्थ्यांचे आधार अपडेट व्हायचे आहेत. तर मुलांच्या स्पेलिंगमध्ये बदल आहे, हे आपण बघून घेऊ. सर्वप्रथम लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये जाऊया. ॲक्टिव्ह स्टुडंट, इथं आपण बघून घेऊया. विद्यार्थ्यांचा आधार कार्ड व्हेरीफाय झालेला नाही, कारण की विद्यार्थ्यांच्या नावामध्ये आणि आधार कार्डामध्ये नावामध्ये किंचितसा फरक आहे. यामध्ये मुलीच्या नावाची स्पेलिंग NIRJALA या प्रकारे दिलेली आहे आणि आधार कार्डवर NIRAJALA या प्रकारे आहे. त्यामुळे आधार कार्ड व्हेरीफाय होत नाही आहे. तर आपल्याला हा नाव इथे अपडेट करायचा आहे. इथे डाव्या बाजूला student name update ही टॅब दिलेली आहे, आपण त्याचा टच करून घेऊया.
तर आपल्यासमोर या प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये स्टुडंट पेन, तर आपल्याला विद्यार्थ्याचा पेन नंबर यामध्ये आपल्याला लिहायचा आहे. तर मित्रांनो, मी विद्यार्थ्याचा स्टुडंट पेन नंबर यामध्ये लिहिलेला आहे. आपण जेव्हा ॲक्टिव्ह विद्यार्थ्यांची लिस्ट बघतो त्यामध्येच प्रत्येक विद्यार्थ्याचा पेन नंबर दिलेला आहे, तो आपण इथे नोंदवून घेऊया आणि त्यानंतर गो या बटनावर क्लिक करून घेऊया. तर यामध्ये विद्यार्थ्याचे नाव दिलेले आहेत. यामध्ये काय सूचना दिलेल्या आहेत की आपल्याला कशा पद्धतीचे नाव बदल करता येतील. फक्त स्पेलिंगमध्ये काही किंचित असलेला बदल आपल्याला यामध्ये करता येतो. जर पूर्णपणे नाव जर बदललं असेल तर तुम्हाला तो आपल्या तालुक्यातील BO यांच्या लॉग इनवरूनच करता येईल. त्याकरिता SO2 आणि SO3 हे फॉर्म भरावे लागतात आणि आपल्या तालुक्याचा जो तांत्रिक सहाय्य असतो त्याच्याकडून ही माहिती आपल्याला अपडेट करावी लागते. तर विद्यार्थ्याच्या नावातील स्पेलिंगमधील बदल आपण इथे अपडेट करून घेऊया. तर यामध्ये दिलेला आहे student name as per school record, admission record. तर आपल्याला यामध्ये विद्यार्थ्याचा जो आधार कार्डवरचा नाव आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर मी आधार कार्डप्रमाणे नाव इथे नोंदवलेलं आहे. त्यानंतर अपडेट रेकॉर्ड या बटनावर आपण टच करून घेऊया. एक आपल्यासमोर एक डायलॉग बॉक्स आलेला आहे. Please ensure that the name of the student mention in SDMS is same as in the school record registered. आपण कन्फर्म करून घेऊ. मित्रांनो, आपल्यासमोर एक मेसेज आलेला आहे, student name update successfully. आपल्या विद्यार्थ्याचा नाव सक्सेसफुली अपडेट झालेला आहे.
तर मित्रांनो, आपण बघून घेऊया, या मुलीचं नाव आता आधार कार्डप्रमाणे अपडेट झालेलं आहे. अगदी या प्रकारे आपल्या शाळेतील ज्या मुलांचे नावामध्ये बदल करायचे असल्यास आपण ते करू शकतो. मित्रांनो, यामध्ये फक्त स्पेलिंगमध्ये काही चुका असल्यास तेच बदल करता येतात. जर नावामध्ये मोठा बदल करायचा असल्यास आपल्या पंचायत समिती लेवलवर आपल्या BO log इनवरून ते SO2 आणि SO3 हे फॉर्म भरून करता येतात.
आणि नाव बदल केले असल्यामुळे आता आपला आधार कार्ड नक्कीच व्हेरीफाय होऊ शकतो. तर मित्रांनो, मी अशी आशा व्यक्त करतो की या व्हिडिओच्या साहाय्याने तुम्ही आपल्या शाळेतील ज्या विद्यार्थ्यांचे नाव थोडे बहुत चुकले असतील ते तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता.